जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज भव्यदिव्य अशा कोळे महाराष्ट्र केसरी ओपनच्या मैदानातील गट क्रमांक 32 सुटला आणि गट क्रमांक 32मध्ये मित्रांनो सुंदर अशी काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, गट क्रमांक 32मध्ये होता आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेठ यांचा चिक्या. मित्रांनो, त्याच्या जोडला होता मित्रांनो पक्षा. सुंदर अशी मित्रांनो गाडी गट क्रमांक 32मध्ये पळाली व सुट्टा निकाल घेत मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, चिक्या हा सध्या फुल फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो, मागील नगराध्यक्ष मैदानामध्ये चिक्याने आणि MM नानांच्या राजाने एक नंबर केला होता. तर मित्रांनो, चिक्या आणि पक्षाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मित्रांनो, इतरही सर्वच मित्रांनो नंदी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, लखन, तसेच मित्रांनो इतर सर्व टॉपचे नंदी हे गटपास झाले आहे. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चिक्या आणि पक्षाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.